अर्जुनवीर काका पवार, शिवछत्रपती गोविंद पवार यांचा पट्टा आहे तो.
जरा अ, कमिटीतले एक जण कोण, बरं ठीक आहे, बरं चालतं, एवढं राऊंड झाल्यावर करूया. एक कमिटीतले एक जण या, राऊंड आताच घ्या. हां, राऊंड सेपरेट घ्या, हे बुजवून टाका आणि इकडं मैदान करा ना इकडे जाऊन.
ताकद हात घालून चल. चल पुढे चल चल तू तू चल पुढे
बरं बरं, तीन मिनिटाची कुस्ती.
चल, दुसरा दुसरा चल.
ॲडव्होकेट दीपक लोंढे पाटील, भावी पंचायत समिती सदस्य, ग्रामपंचायतीचे सदस्य यांच्याकडून कुस्ती कॉमिटीसाठी एकशे एक रुपया. गुणावर कुस्ती. ओ ओ ओ ओ.
गडबड कर नु, शाबास.
फार चांगली कुस्ती चाललेली आहे. या साईडला जे पैलवान उभा आहेत का, थोडं प्रेक्षक माग आहेत, पाठीमागे सरका.
नको नको नको.
कुस्ती सर्वांना बघू द्या. फार कुस्ती स्पर्धा मोठी आहे. शैन गाडी, व्हिनी कॉर्नर गाडी आणि बुलेट गाडी
चल चल, थांब नको, चल. हॅलो हॅलो
या गाड्या कुस
ए बाप्या, हॅलो चल, तू थांब नको, चल चल पुढे. हॅलो परत घाल दुसरा, चल पुढं, आत ना घाल ना. अरे बाप्या वरनं घाल खाली, चल पुढं. अरे पुढं चल बाप्या,
अण्णा गायकवाडचा एक पट्टा आहे आणि कुस्ती सम्राट असलम काजी वस्तादांचा एक भाचा आहे.
आत ना चल रे बाप्या. हॅलो थांब नको तू, चल पुढं. अरे बाप्या चल, हॅलो हॅलो, तू चल पुढं, तू चल. शाबास शाबास. ए परा ए ए चालत राहा. चल पुढं, तू तू चल पुढं.
अरे मोईन लाग खाली पक्क लागायचं, चल.
चल पुढं, चालत राहा, हलवत राहा बाप्या.
शबाश,
थांब नको बाप्या, हलवण खाली का मार, तुला कळतंय बाप्या? शाबास. दुसरा हात ना, दुसरा हात ना,
काय कुस्ती चालली आहे राव. टाळ्या तरी करा की सर्वांनी टाळ्या.
शिदारी पाहिजे बाप्या.
किती चुरस आहे चुरस. ही शाईन गाडीसाठी संघर्ष सुरू आहे. खंडोबा केसरी ओरिजिनल.
ए आता दमाने बाप्या, डिपेश खाली सावध राहा, खाली सावध राहा.
ओ
त्याला सांग
मोईनची कुस्तीत पत आहे.
ए तीस सेकंद बाप्या देऊ नको,
राज टेळे हा नव्या दमाचा पोरगा आहे.
गडबड कर नको तू बाप्या, गडबड कर.
आज मात्र महाराष्ट्रात चर्चेत नाव आलं.
ए बाप्या, वाकून वाकून जरा वाकून.
शाबास शाबास शाबास. आत ना आता चल.
स्कोर झिरो दोन.
तीन तीन.
चार का? झिरो चार आहे का? झिरो तीन.
बरोबर आहे.
झिरो तीन.
एक मिनिट आला, एक मिनिट, एक मिनिट राहिलाय. चल पुढे.
शेवटचे काही सेकंद बाकी.
कंबर देऊ नको. ए, कंबर देऊ नको.
आणि
हा. किती सांगणाराचं कौतुक आहे.
अरे वर उपास, शाबास शाबास.
टाइम संपला. राज टेळे नावाचा पोरगा गाराकोल्याचा महाराष्ट्रात उदयास आला आज पिंपळनेरमध्ये. टाळ्या वाजवा सर्वांनी. फार सुंदर कुस्ती, मार्गदर्शकाचं कौतुक आहे.